नवसाला पावणारी कासारबेहळची वाघाई माता मंदिरात भाविकाची अलोट गर्दी. नवरात्र उत्सवाच्या सुरुवातीपासूनच तालुक्यात अतिवृष्टीने धुमाकूळ घातल्याने उत्साह काहीसा कमी झाला होता. मात्र सोमवारी पावसाने विश्रांती घेताच वाघाई मातेच्या दर्शनासाठी भाविकांनी तोबा गर्दी केली. सकाळपासूनच मंदिरात लांबच लांब रांगा लागल्या होत्या. विदर्भ आणि मराठवाड्यात जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेल्या या मंदिरात दर्शनासाठी गर्दी उसळली होती. पैनगंगा नदीच्या तीरावर वसलेले निसर्गरम्य वाघाई माता मंदिरात बुधवार रोजी महाप्रसादाचे आयोजन केले होते. हजारो भक्ताने महाप्रसादाचा लाभ घेतला.
पंडित श्रीराम गव्हाणे, पंडित श्रीराम गव्हाणे यांच्याकडून 501 रुपये मिळालेला आहे. धन्यवाद.
शेतकरी माणूस फोटो काढतो, फोटो काढतो, पाया पड, असा असा अशी अशी.